नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या भागात आपण बघणार आहोत गुजरात स्पेशल कुंभणिया पकोडे. त्यासाठी हिरव्या भाज्या घेतलेल्या आहेत, पालक, मेथी आणि थोडीशी कोथिंबीर. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर कांदा पात आणि हिरवी लसूण पात घेतली तरी चालेल. सगळ्या हिरव्या भाज्यांचे हे सगळे पकोडे असतात. अशा उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत, त्यामध्ये तुम्ही बारीक तुकडे गोल करून टाकले तरी चालणार आहेत. जिरे पावडर आहे एक चमचा, ओवा हातावर चोळून घेऊन टाकायचा आहे, एक चमचाच आहे. हिंग एक चमचा, मीठ चवीप्रमाणे टाकायचं आहे. थोडंसं काळं मीठसुद्धा टाकलं आहे. आणि आता हे सगळं मीठ चोळून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्यांना पाणी सुटेल आणि त्यातच आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ मिक्स करायचं आहे. खूप जास्त पीठ मिक्स करू नका, भाज्यांची चव येणार नाही, त्यामुळं लागेल तेवढ्याच प्रमाणात आपल्याला बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. हे विकतचं खूप फाईन दळलेलं बेसन पीठ आहे, त्यामुळं भजी चांगले अलवार होतात. नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान बनते. सगळ्या प्रकारच्या हिरव्या भाज्या वापरल्यामुळं खूप छान लागतात हे पकोडे. पाणी न घालता आत्ता सध्या मळून घ्यायचं आहे. लागेल तसं आपण बेसन पीठ घालणार आहोत. अजून थोडंसं बेसन पीठ टाकलं आहे मी आणि पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे, फक्त पाणी ओतायचं नाही आहे. सगळ्या हिरव्या भाज्या आणि हिरव्या मिरच्यांमुळं खूप टेस्टी होतात हे पकोडे. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप सुंदर लागते. गुजरातमध्ये कुंभणी या गावची रेसिपी आहे ही, खूप फेमस आहेत तिथे हे भजी. चिमूटभर सोडा सा सुद्धा टाकला आहे मी, त्यामुळे छान क्रिस्पी होतील भजी आतून. आता पुन्हा सगळं हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मळून ठेवायची काही गरज नाही, लगेच तळायला घेतले तरी चालतात. चमचाभर गरम केलेलं तेलसुद्धा टाकायचं आहे.
त्यामुळं भजी आतून छान क्रिस्पी अलवार बनतात. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि छोटे छोटे पकोडे तळून घ्यायचे आहेत. एका बाजूला कढईत तेल तापत ठेवले मी. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आमच्या चॅनेलवरच्या सगळ्या रेसिपी परफेक्ट रेशोमध्ये दिलेल्या आहेत, खूप सुंदर बनतात. एकदा नक्की सगळ्या रेसिपीजना व्हिजिट करा. रेसिपी शेअर करत चला, कमेंटमध्ये तुमचं मत नोंदवा. मीडियम गॅसवर हे छोटे छोटे पकोडे आपण तळून घेणार आहोत. कढीबरोबर हे पकोडे सर्व केले तरी चालतात, टोमॅटो सॉसबरोबर तर खूपच छान लागतात. खूप मोठ्या गॅसवर तळू नका, यातल्या भाज्या करपतील, त्यामुळं गॅस मीडियमच ठेवायचा आहे आणि त्यानंतर हे क्रिस्पी होईपर्यंत पकोडे तळून घ्यायचेत. याआधी बटाटेवडा आणि खूप वेगळ्या प्रकारचे भजी आपल्या चॅनेलवर अपलोड आहेत, एकदा नक्की व्हिजिट करा. बटाटेवड्याचा परफेक्ट रेशो दिलेला आहे, त्याशिवाय वांग्याचे भजी आहेत, टोमॅटोचे भजी आहेत. दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी तळून घेतल्यानंतर भजी सर्व करूया.